हाय मित्रांनो आणि मैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही? मला बरेच जण विचाराले, तुमचं गाव कोणतं, तुमचं माहेर कोणतं? माझं गाव आहे भक्तापूर, तालुका देगलूर, जिल्हा नांदेड. आम्ही राहता इकडं हैदराबादला. हे बघा बिल्डिंगी किती मोठ्या आहेत. आम्ही इकडं टेरेसवर आलो. बघा सानू, सानूचे पप्पा खेळाले तिथं. माझं माहेर आहे हंगरगा, मंडल जुक्कल, जिल्हा कामारेड्डी. इकडं राहते आम्ही. टेरेसवर आलो. वातावरण खूप छान आहे, थंड आहे. आज पाऊस पडला. तुमच्याकडे पडला का नाही पाऊस? काल पण इकडं पाऊस पडला आमच्याकडं. हे बघा खेळाले सानू, सानूचे पप्पा पाण्यामध्ये खेळाली सानू. पडला का नाही तुमच्याकडं पाऊस? आम्हाला इथं जवळच आहे गोलकोंडा किल्ला दिसते आमच्या इथून जवळच आहे. आम्ही इकडे आत्तापूरला राहत्या. बरं मग मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तुम्ही कुठून बोलताय, तुमचं गाव कोणतं हे कमेंटमध्ये सांगा नक्कीच, विसरू नका सांगायला.
तर हॅलो, राम राम मंडळी, काय म्हणता मग, बरे आहो काय? उगे व्हिडिओ बघत जाऊ नका आणि फॉलो बी करत जावा. आम्ही आहो नांदेडची, एम एच सव्वीस नांदेडकर. महाराष्ट्रा म्हणलं की विषय संपलं. तर अं, आता मला एक सांगा, तुम्ही व्हिडिओ कुठून कुठून बघलाल्यात, आमचं व्हिडिओ कुठंपर्यंत पोहोचले आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, फॉलो करा, शेअर करा. असंच मराठी जोडीला सपोर्ट राहू द्या. धन्यवाद. राम राम.